नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागची बातमी या सत्रामध्ये आज आपण एका लेटेस्ट विषयावर चर्चा करणार आहोत. सध्या भारत अमेरिका <clears throat> यांच्यातलं जे टेरिफ वॉर युद्ध चालू आहे त्याच्याबद्दल सगळ्या जगभर कायम चर्चा चालू झालेली आहे. तर अमेरिकेमध्ये काय घडलेलं आहे त्याच्याविषयी पहिले सांगतो, त्याच्यानंतर भारताने काय ॲक्शन घेतलेले आहेत आणि शेवटी काय कंक्लुजन निघतं असं आपण पाहणार. तर अमेरिकेची पहिल्यापासून पॉलिसी जर तुम्ही पाहिली 50-60 वर्षापासून की सगळ्या जगभरातल्या जे छोटे देश आहेत, <clears throat> विकसित देश आहेत, गरीब, त्यांना धमकावायचं, <clears throat> दमदाटी करून त्यांच्या सत्ता बदलायला लावायच्या. आम्ही सांगतो तसं वागा, नाही तर मग तुमच्यावर बंधन आणू, तुमचा माल विकायला बंदी घालू, पेट्रोल द्यायला बंदी घालू, अशी त्यांची कायम दादागिरी <clears throat> चालते. याच्यापूर्वी पण भारताने अनेक वेळा त्यांची दादागिरी सहन केलेली आहे. पण मोदी आल्यापासून काय झालेलं आहे की आपण आपले परदेशी पॉलिसी जी आहे, फॉरेन पॉलिसी म्हणतो आपण, किंवा संरक्षणाची जी पॉलिसी आहे ती आपण आपली ठरवतो. अमेरिकेचं म्हणणं काय, आम्ही सांगतो ना रशियाकडून तेल घेऊ नका, मग नाही घ्यायचं. आम्ही सांगतो ना रशियाकडून S-400 घेऊ नका, मग नाही घ्यायचं. आम्ही भारताने सांगितलं आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही घेऊ, ते तुम्ही ठरवणारे कोण? भारताला जे फायदेशीर आहे तिथून तो क्रूड ऑइल घेणार, जिथं फायदेशीर आम्हाला संरक्षण व्यवस्था वाटते ते आम्ही खरेदी करणार, ते तुम्ही सांगायचं काही कारण नाही. आणि मग त्याच्यात अमेरिकेला पहिल्यांदाच एक देशाने डोळ्याला डोळे भिडवले, आरेला कार्य केलं, याचा मोठा त्यांना झटका बसलेला आहे. त्यांनी काय केलं, त्याच्या मागं कारण 50% टेरिफ लावलं. आता खरं त्याचं कारण रशियाकडून क्रूड ऑइल घेतलं हे सांगायचं कारण झालेलं आहे. चीननी पण घेतोय ना, आपल्यापेक्षा जास्त घेतोय, त्यांना 30%च लावला, भारताला 50% का लावला? तर भारता पाकिस्तानचं जे ऑपरेशन सिंदूर झालं ते मी मिटवलं, माझ्यामुळं अणुबॉम्ब युद्ध होता होता राहिलं. हे ज्या ते अमेरिकन प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्पने जाहीर केलं त्याला भारताने सरळ फाटा मारला आणि जाहीर केलं की याच्यामध्ये ट्रम्पचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे त्याची फजियत झाली. अमेरिकेमध्ये सुद्धा त्यांच्यावर मोठी टीका सुरू झाली. नॉर्वेमध्ये जे नोबेल पारितोषिक शांतताचं झालं <clears throat> त्या कमिटीने सुद्धा टीका केली की हे असं काही घडलेलं नाही तर मग ते विश्वास ठेवायचा काच. त्याच्यामुळे नोबेल पारितोषिक त्यांचं होकल्यामध्ये जमा आहे आणि त्याचा वैयक्तिक राग त्यांनी भारतावर काढला आणि भारताला टेरिफ वाढवलेला आहे.
आता हा जो प्रकार घडला तर त्याला अमेरिकेमध्येच विरोध झालेला आहे. म्हणजे भारतीय लोक तर विरोध करतातच आहे, पण अमेरिकन नागरिक जे आहेत, संसद त्यांचे सांसद आहेत, त्यांनी कोर्टामध्ये तक्रारी केल्या. पहिलं खालचं जे कोर्ट होतं त्यांनी निकाल दिला की तुम्हाला ट्रम्पला एकतर्फी टेरिफ लावता येणार नाही, कारण तो अधिकार अध्यक्षाला नाही. मग त्यांनी हायकोर्टात अपील केलं. हायकोर्टाने सुद्धा काल निर्णय दिला की तुम्हाला हा अधिकार नाही, अध्यक्षाला इमर्जन्सीमध्ये अधिकार मिळतात, सध्या काही इमर्जन्सी नाही. मग आता सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी केस टाकली आणि सुप्रीम कोर्टाला अक्षरशः हात जोडून विनंती केली की तुम्ही जर आमच्या बाजून निकाल दिला नाही तर आम्ही बरबाद होऊ. अमेरिकेची जी जगभर नाचक्की होईल त्याला काही तोड राहणार नाही. पण आम्ही अमेरिका भारतावर का टेरिफ लावलं, तर भारत आपल्यावर जास्त टेरिफ लावतो म्हणून आम्ही लावला. भारताने युक्रेनच्या युद्धामध्ये रशियाला मदत केली, म्हणजे खोटं नाटक काहीतरी त्यांनी अपील त्याच्यामध्ये म्हणणं मांडलेलं आहे. पण हा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ट्रम्पच्या विरोधात जाईल, त्याच्यामुळं ट्रम्प हवालदिल झालेले आहेत. अमेरिकन नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये ट्रम्पचा निषेध करतात. ते परवा सर्वे झाला की अमेरिकेच्या ट्रम्पची किती लोकप्रियता आहे, तर ती 60% वरून 40% घसरलेली आहे. की अमेरिकेच्या ट्रम्पच्यामुळं अमेरिकेमध्ये महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. तिसरं जे महत्त्वाचं आहे की टेरिफचं खरं कारण लोकांच्या समोर आलेलं आहे की ते डोनाल्ड ट्रम्पला नोबेल पारितोषिकासाठी इकडचं युद्ध मी थांबवलं, तिकडचं युद्ध मी थांबवलं, ही कारणं त्याला पुढं करून मी जगामध्ये इतकं युद्ध युक्रेन रशिया युद्ध थांबवलं, नाही यश आलं. इस्रायल इराण युद्ध थांबवलं, नाही यश आलं. इस्रायल हमास युद्ध थांबवलं, यश नाही आलं. निदान भारत तर आपला काय जुना मित्र आहे, मोदींना सांगितलं की हो म्हणतील अशा अपेक्षेने त्यांनी ते जाहीर केलं, पण मोदींनी त्यांना सरळ कानफडात मारले. त्याच्यामुळे तो अतिशय चिडल्यासारखा झालेला नाही. हे सगळं अमेरिकनांच्या लक्षात आलं की भारतावर जे अन्यायकारक टेरिफ जास्त लावलेला आहे त्याचाच अमेरिकन लोकच निषेध करायला लागलेले आहेत. मग आता भारताने त्यांना प्रत्युत्तर दिलं. भारताने सांगितलं की आम्ही पण तुमच्यावर, तुम्ही 50% लावलं, आम्ही पण तुमच्यावर 50% टेरिफ लावू. कोका कोला, पेप्सी कोला यांना बंदी घालू. त्याच्यानंतर फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम किंवा इतर जे त्यांचे डिजिटल मार्केटिंग आपल्या भारतामध्ये चालतं त्या सगळ्यावर आम्ही डिजिटल टॅक्स 6% लावू.
आता तुम्ही जर पाहिलं असेल यूट्यूब, व्हॉट्सअप याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय लोकांच्या जाहिराती असतात. त्याचं मोठं उत्पन्न या कंपन्यांना अब्जावधी डॉलरमध्ये मिळतं. आता त्याच्यावर 6% लावलं तर भारताला कमीत कमी 100 अब्ज डॉलर तरी त्यांना कर मिळेल आणि तेवढं अमेरिकन कंपन्यांचं नुकसान होईल असं अंदाज आहे. यूट्यूब, भारतीय यूट्यूबर जे आहेत त्यांना साधारणतः वर्षाला 38,000 कोटीचं पेमेंट देत. मग ते किती असतं तर साधारणतः 30% 40% असतं. मग 30% जर 38,000 होतात तर 100%ला किती होतात पहा. म्हणजे एक अब्जापेक्षा जास्त फायदा ते वर्षाला भारताकडून कमवतात. त्यातला 38,000 रुपये भारतीयांना त्यांचं मानधन म्हणून परत देतात. म्हणजे एक यूट्यूब एवढं कमवत, मग फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किती कमवत असतं. त्याच्यामुळं त्यांच्या का सगळ्या अमेरिकन कंपन्यांचं धाबं दणाणलेलं आहे. आणखी एक गोष्ट पुढं आली की भारताचे जे 140 कोटी लोकसंख्या आहे, एवढी मोठी बाजारपेठ आणि ती मध्यमवर्गीयांची, म्हणजे जे खरेदी करू शकतात, ही जगामध्ये कुठंही नाही. चीनची लोकसंख्या मोठी आहे, पण चीनमध्ये गरिबी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तिथल्या लोकांना 12-12 तास ड्युटी अत्यंत कमी पगारात करावं लागतं. त्यांच्यामुळे त्यांची खरेदीची जी क्षमता आहे, परचेस पॉवर, ती अतिशय कमी आहे. भारतामध्ये भारतीय मध्यमवर्गीयांकडे चांगला पैसा आहे, ते खरेदी करू शकतात. त्याच्यामुळं अमेरिकेतले जे तज्ज्ञ आहेत किंवा अमेरिकन अध्यक्षाला सल्ला देणारे जे लोक आहेत <clears throat> त्यांनीसुद्धा अमेरिकन अध्यक्षाला जाऊन सल्ला दिला की आपण जर भारताची बाजारपेठ कमवली तर आपल्याला फार मोठा धक्का बसेल, आपल्या व्यापारिक ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या दिवाळखोरीमध्ये निघतील. कारण तुम्ही जर पाहिलं की क्लोजअप झालं किंवा इतर टूथपेस्ट जे आहेत सर्रास भारतामध्ये विकल्या जातात. कोलगेट, क्लोजअप, पेप्सिडंट हे सगळे अमेरिकन कंपन्या आहेत. मग आपण कोणती पेस्ट घ्यायची झाली तर कोलगेटच घेतो, भारतीय पेस्टच घेतो. आपल्याला शेविंग क्रीम घ्यायची झाली तर आपण अमेरिकन कंपन्याचेच घेतो. त्याच्यामुळं अमेरिकेचा जो मोठा माल इथं आहे त्याच्यावर जो भारताने टॅक्स लावायला सुरुवात केली, म्हणजे आज जे 40 रुपयाची कोलगेट मिळते, 100 रुपयाची मिळते, ती जर आपल्याला 400 रुपयाला मिळाले तर आपण घेणार नाही.
नाही का? <clears throat> आपण विको वज्रदंती घेऊ. <clears throat> तर त्याच्यामुळं अमेरिकेचं धाबं दणाणलेलं आहे की आपल्यावर जर यांनी प्रतिकर लावला किंवा आपल्या कंपन्यांना बंधनं आणली तर अमेरिकेचा सगळा बाजार बसल्यासारखं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण झालेलं आहे की आज चीनचं जे शौर्य दिवस आहे त्याच्यामध्ये त्यांनी अनेक शस्त्रास्त्र, अनेक नवीन नवीन मिसाईल जगासमोर आणलेली आहेत आणि तो सगळा रोख त्याच्या आता त्यांनी जे नवीन मिसाईल आणलेलं आहे तर 12,000 किलोमीटर क्षमता, म्हणजे संपूर्ण अमेरिका त्यांच्या अंडर येत आणि त्यांच्यासाठी ते अमेरिकेसाठी बनवलं हे अमेरिकेला खात्री. अनेक शस्त्रास्त्र नवीन नवीन त्यांनी आणलेली आहेत. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला चीनशी आज नाही उद्या कधीतरी युद्ध खेळावं लागणार आहे. अशा वेळेस आशियामध्ये भारत आपल्याला खरा साथीदार मिळू शकतो. आपण या ट्रम्पच्या वेडेपणामुळं जर भारतासारखा मित्र गमावला तर आपल्याला आशियामध्ये पाकिस्तानसारखा भिकारी देशच जवळ राहील, दुसरं कोणी जवळ. आणि पाकिस्तान काय करू शकत, मग आमच्या देशात विमानतळ वापरा. <clears throat> त्यांच्या सैन्याचा उपयोग आहे का काही? नाही. ते चीनशी लढू शकतात का? नाही. पण भारत लढू शकतो. त्याच्यामुळं परवापासून ट्रम्पचे जे अधिकारी आहेत, म्हणजे पहिलं अर्थमंत्री, परराष्ट्र, यांनी सुरू केले की भारत आमचा जुना मित्र आहे, भारताच्या अमेरिकेची जुनी मैत्री आहे, ती कधी तुटणार नाही. भारतातले अमेरिकेचे राजदूत जे आहेत <clears throat> त्यांनी सुरू केलं की आमची भारताशी मैत्री आहे. आणि ट्रम्पने 4 वेळा मोदींना फोन केला, मोदींनी नाकारलं, तरी पुन्हा त्यांनी <clears throat> आतल्या बाजूने म्हणजे दुसऱ्या राजदूतामार्फत निरोप पाठवला की तुम्ही आपण बोलून बसूया, आपण 0% टेरिफ लावायचा प्रयत्न करू, आपण पुन्हा व्यापार वाढवू, जे काही झालं ते विसरून जा, अशी विनवणी भारताकडे चालू झालेली आहे. त्याच्यामुळं <clears throat> आजच तुम्ही जर पाहिलं तर अमेरिकन परराष्ट्र मंत्र्याचं त्यांच्या वचनात की नोव्हेंबरपर्यंत भारत अमेरिकेचं ट्रेड डील होऊन जाईल आणि पूर्वीसारखे संबंध पुन्हा प्रस्थापित होतील. आम्ही भारताला अत्यंत कमी टेरिफ लावू किंवा झिरो ट्रेड लावू, टेरिफ लावू. आणि अमेरिकेने जवळजवळ माघार घेतलेली आहे की मोदींशी लढणं शक्य नाही, भारतावर 50% टेरिफ लावून भारताला काहीही फरक पडलेला नाही. त्याच्यामुळं हे जे भारत अमेरिकेचं शीतयुद्ध आहे ते भारतामध्ये भारत विजयी झालेला आहे. आणि हे केवळ आपल्या मोदींचा जो धाडसी निर्णय किंवा कडक धोरण म्हणतो की आपण नमायचं नाही, तर या निर्णयामुळं अमेरिका नमलेला आहे. पहिल्यांदाच जगामध्ये अमेरिका एखाद्या देशासमोर हतबल झालेला दिसून आलेला आहे. त्याच्यामुळे हा भारताचा मोठा विजय आहे. भारत ताठ मानेने सगळ्या जगाकडे पाहू शकतो आणि आपलं हे वागणं पाहून <clears throat> जगातले जे 200 देश आहेत त्याच्यातले 130 देशांनी भारताची पाठराखण केलेली आहे.
की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही आम्हाला सांगा काय करायचं. आपला व्यापार वाढलेला, निर्यात वाढायला लागलेली आहे आणि भारत हा जागतिक महासत्ता, जागतिक गुरु, जगाचा प्रमुख म्हणून पुढं पुढं यायला लागलेला आहे. ही गोष्ट आपल्या भारताच्या दृष्टीने खूप अभिमानाची आहे. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये तुमचं लिहा आणि जेव्हा सबस्क्राईब कराल तर उजव्या बाजूला घंटीचं चित्र दिसतं, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक येणारा नवीन जो एपिसोड आहे, व्हिडिओ आहे, तो तुम्हाला ताबडतोब पाहायला मिळेल. रामकृष्ण.